नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव, yash agro lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जे कमीत कमी खर्चात दर्जेदार शेती करण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्यात सगळ्यांचं स्वागत करतो. बंधूंनो, आपला विषयच असा आहे की कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन, मग ते कोणत्याही पिकाचं असो. मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय ह्युमिकच्या संदर्भात. होते कसं, ह्युमिक आपण बाजारात आणतो, ते दोन पुढे आणतो, बाजारात त्या हौदात ढवळतो आणि ड्रीपमधून सोडून देतो आणि ह्युमिक ॲसिडच्या रिझल्टची आपण वाट बघतो. असं नाही करायचं. ह्युमिक ॲसिडची जर आपल्याला तीव्रता चांगली वाढवायची असेल, ह्युमिक ॲसिडचं काम आपल्याला चांगलं वाढवायचं असेल, त्याचे जे सोडलंय आपण ड्रीपमधून त्याची कार्यक्षमता किंवा मुळं चांगली वाढवायची असतील तर अशा पद्धतीनं आपण काम करण्याचा प्रयत्न केला तर नक्की ह्युमिक ॲसिडची तीव्रता ही किमान एका पटीपेक्षा शंभर पटीने वाढलेली तुम्हाला दिसेल. त्याचं करायचं असं, ह्युमिक ॲसिड समजा एक किलो ह्युमिक ॲसिड बाजारात आणलं, दोनशे लिटर पाण्यात ते चांगलं ढवळलं, ते ड्रीपमधून सोडायचं नाही. त्याच्यात डिकम्पोजर एकरी एक वीस लिटर त्यात टाकून द्या, काळा गूळ त्यात एक किलो टाका, देशी गाईचं दूध, जर देशी गाईचं आपल्याला मिळालं नसेल तर साध्या म्हशीचं सुद्धा आपल्याला दूध चालेल, पण दूध एक लिटर त्यात टाका. त्यात मिश्रण चांगलं ढवळा, एक दिवस तसंच ठेवा आणि मग ते ड्रीपमधनं सोडून द्या. तुम्हाला मुळांच्या पांढऱ्या मुळांची वाढ सगळ्याच पिकांच्या बाबतीत तुफान झालेली दिसेल. ह्याची कार्यक्षमता जर आपल्याला अजून वाढवायची असेल तर ह्या प्लॅनोफिक्स, आपण जे प्लॅनोफिक्स वापरतो बायर कंपनीचं आहे, ते एकरी वीस एम एल टाकून द्या. किती? फक्त वीस एम एल टाकून द्या. चांगलं ढवळा आणि ड्रीपमधून सोडून द्या. अजून ही जी कार्यक्षमता आपल्याला वाढवायची असेल तर सिक्स बे एकरी दहा ग्रॅम टाका. किती? एकरी दहा ग्रॅम सिक्स बे टाका. त्याच्या सॉल्वंटमध्ये पूर्ण विरघळून घ्या, या दोनशे लिटर पाण्यात टाका आणि चांगलं ढवळा आणि ते ड्रीपमधून सोडून द्या. तुम्हाला मुळांची वाढ एवढी प्रचंड झालेली दिसेल की त्यामुळं साखर वाढणे, फळांची फुलांची संख्या वाढणे, पीक संरक्षण होणे, माल चांगला फुगणे, हे सगळे प्रकार आपल्याला ह्यात वाढलेले दिसतील. कारण मुळांचा दर्जा, पांढऱ्या मुळांची संख्या वाढली की हा प्रकार शंभर टक्के वाढतो. बंधूंनो, बाजारातनं ज्या गोष्टी आपण आणतो, समजा आपल्याला सिक्स वे महाग वाटत असेल, सिक्स वे टाकू नका. प्लॅनोफिक्स किती दहा रुपयाला मिळते वीस मिली, सत्तर का ऐंशी रुपये फक्त शंभर एम एलची किंमत आहे. फक्त वीस एम एल प्लॅनोफिक्स आपल्याला त्यात टाकायचं आहे. समजा प्लॅनोफिक्स टाकायचं नाही, गूळ एक किलो, दूध एक लिटर आणि ह्युमिक ॲसिड एक किलो करा, चांगलं ढवळा आणि मिसळून सोडलं तरी चालेल.
की ते छोट्या साध्या ट्रिक्स असतात, त्यांना आपला उत्पादनाचा दर्जाही वाढतो, आपण जे केमिकल्स यूज करतोय त्याचीही कार्यक्षमता चांगली वाढते. म्हणून ह्या असल्या छोट्या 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 गोष्टींची अधिक माहिती होण्यासाठी नक्की चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.